तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नव,
नव्या घरामंदी काय नवीन घडलं?
घर कुला संग संग येगळ होईल, दिस जातील दिस येतील.
एरंडोल नगर परिषदेतर्फे जाहीर सूचना. एरंडोल नगर परिषद हद्दीतील नागरिकांना सूचित करण्यात येते की एरंडोल शहरात नगर परिषदेमार्फत प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट ओ ची अंमलबजावणी सुरू झाली आहे.
पाणी राहील का सुकल ते?
तरी जे नागरिक या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता अशा नागरिकांनी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून ऑनलाईन अर्ज W W W P M A Y dot urban dot G O V dot in या संकेतस्थळावर किंवा अधिक माहितीसाठी एरंडोल नगर परिषद कार्यालय, घरकुल विभाग येथे संपर्क साधावा. धन्यवाद.
भोग तरल
एरंडोल नगर परिषदेतर्फे जनहितार्थ प्रसारित.
दिस जातील दिस येतील, भोग तरल सुख येईल.